Ashti तालुक्यातील चोभानिमगाव येथे एका कारला पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या कारनं जोरदार धडक दिल्यानं कार पुलाखाली कोसळून झालेल्या अपघातात चौघे जण जखमी झाल्याची घटना मंगळवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. पैठण बारामती रोडवरून उंदरखेल येथील पाखरे कुटुंबीय शिराळहून उंदरखेलकडे येत असताना निमगाव चोभाजवळ आले असताना खराब रस्ता सुरू झाल्यानं पाखरे यांनी त्यांच्या ट्रिबर गाडी क्रमांक एम एच तेवीस बी एच अठ्ठावीस एकोणचाळीसचा वेग कमी केला. मात्र पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या शेवगाव येथील अल्टो गाडी क्रमांक एम एच सोळा सी व्ही अडुसष्ट तेहतीसने जोरदार धडक दिल्यानं ट्रिबर गाडी रस्त्यालगतच्या पुलाखाली कोसळली आहे. त्यातील पाच प्रवाशांना ग्रामस्थांनी तात्काळ बाहेर काढून चार जखमींना उपचारासाठी कडा येथे पाठवलं. या घटनेमुळे पुन्हा एकदा या रस्त्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पैठण बारामती रोडवरील चोभानिमगाव येथे पाचशे मीटरचा रस्ता अतिशय खराब झालेला असून या ठिकाणी सातत्यानं छोटे मोठे अपघात घडत असतात. स्थानिक काही शेतकऱ्यांनी आठ वर्षांपूर्वी रस्त्याचं काम होत असताना हा रस्ता अडवला होता. हे प्रकरण न्यायालयात चालू आहे. मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी आमदार सुरेश धस यांनी पुढाकार घेऊन प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. प्रवाशांना हा रस्ता अतिशय त्रासदायक ठरत आहे. याकडे लोकप्रतिनिधींनी तात्काळ लक्ष घालावं अशी मागणी स्थानिक नागरिकांनी यावेळी केली आहे. शेख राजूसह आणि मोमीन कडा, Ashti.
आम्ही शिराळवरून ह्या मार्गे उंदरखेलकडे जात असताना एक अ, थोडंसं ते लिमगाववर म्हणजे रस्ता खराब असल्यामुळे तिथं गाडीचं थोडं स्पीड कमी केलं, मागून एक गाडी आली. त्या गाडीवाल्याने मला इथं जोराचं उडवलं की ती माझी गाडी त्या पुलाच्या खाली पडली. आणि आम्ही जण पाच जण होतो, पाच जणांमध्ये आमचे मामा वगैरे, वडील आणि आई. त्या आता वडिलाला थोडंसं जास्त नाही, कमी लागले, पण मामांचा हात फ्रॅक्चर झाला आहे. आणि दुसरी गोष्ट आमच्या आईला पण लागलं आहे आणि बहिणीला पण थोडंसं पायाला लागलेलं आहे. त्याच्या माझी ट्रिबर गाडी होती, तिचं एम एच तेवीस बी एच अठ्ठावीस एकोणचाळीस आणि त्यांची गाडी एम एस सोळा, म्हणजे त्यांची ॲल्टो गाडी होती. त्यांनी मागून इतकी जोराची धडक मारली की माझी गाडी डायरेक्ट पुलाच्या खालीच पडली.
Ashti तालुक्याचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी ह्या रस्त्याची खरोखर दखल घेतली पाहिजे. कारण आत्ताच इथं दोन गाड्यांचं हे झालं, ते गाडी पु पुलाखाली गेलेली आहे. त्या अशा दररोज कमीत कमी दोन घटना तरी होतात. सकाळी एखादी होती, संध्याकाळी एखादी घटना होती. कारण इथं एक तर बोर्ड पण कुठले लावलेलं नाही आणि ते बोर्ड नसल्यामुळं ड्रायव्हरच्याही लक्षात येत नाही. त्याच्यामुळे कंपल्सरी होतं. हे प्रतिनिधींनी Ashti तालुक्याच्या लवकरात लवकर दक्षता घेऊन ह्याच्यावर मार्ग काढावा आणि शेतकऱ्यांची काय मागणी असेल, यांच्या त्यांची काय मागणी त्यांचं त्यांना विचारात घेऊन हा रोड लवकरात लवकर केला पाहिजे, अशी आमची शेतकऱ्यांची मागणी आहे. इथं हा रोड बारामती ते पैठण रोड आहे. ह्या रोडला कंप्लीट होऊन कमीत कमी आठ वर्ष झालेत, पण एवढाच हे पाचशे मीटरचा टप्पा हा राहिलेला आहे. हा टप्पा लवकरात लवकर करावा अशी आम्ही वारंवार मागणी करतो, पण ह्याच्यावर कुणीच लक्ष घालीत नाही. ह्याच्यात आता आठ वर्ष गेलेत तरी कुणी लक्ष घालेना. अजून किती जणांचे जीव यांना घ्यायचे प्रतिनिधींना, हेच आम्हाला कळाना. कारण कोर्टात चाललंय, कोर्ट कधी निकाल देणार आहे?
कोर्टाला बाकीच्या ठिकाणी निकाल देण्याचा देतात, पण इकडला निकाल का देत नाही कोर्ट? कोर्टाने तर हा विचार केला पाहिजे. शेतकऱ्यांचं काय असं नाही, शासनाने त्यांची भरपाई द्यावी आणि हा रोड लवकरात लवकर करावा अशी मी त्यांना विनंती करतो.